नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची ताटाभोवतीची महिरप कशी करायची ते शिकणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, 2 कलर घेतलेले आहे. हे तिघे मोती 5 नंबरचे घेतलेले आहे. नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यामध्ये 6 मोती ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा. ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतली. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा. हा असा इथे आपला गोल तयार झालेला आहे. असेच गोल आपल्याला बनवायचे आहे. 6-6 मोत्यांचे गोल आपल्याला इथे बनवायचे आहे. हे पहा, आता मी प्रत्येक मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. एकदम सोपी डिझाईन आहे, करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला आवडली की नाही. हे पहा, हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता हा जो गोल आहे, ह्या गोलातला आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता इथे आपल्याला 5-5 मोती होऊन 6-6 मोत्यांचे गोल बनवायचे. तुम्हाला जेवढी पट्टी करायची असेल तेवढे गोल तुम्ही बनवू शकतात. मी छोटीशी महिरप बनवलेली आहे ताटाभोवतीची आणि शिकवायलाही छोटीशीच केलेली आहे. हे पहा, आता परत आपण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 5 मोती ओवून घेतले आणि हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेऊ. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हा आपला दुसरा गोल इथे तयार झाला. आणि ही जी वरची लाईन असते ह्या वरच्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता हे 2 मोती ह्या गोलातले, ह्याच्यातून सुई आपण समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला 5 मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे 5 मोती ओवून घेतले आणि ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली आणि हे जे वरचे 2 मोती आहे ह्याच्यातून आपल्याला समोरच्या दिशेने सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता परत आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे 5 मोती मी ओवून घेतलेले आहे.
हे 5 मोती ओवून घेतले आणि ह्यामधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण परत बाहेर काढू समोरच्या दिशेने. अशी सुई बाहेर काढून घेतली. हे जेवढे गोल तुम्हाला करायचे आहे तेवढे तुम्ही करू शकतात. आता हे गोल तुमच्या लक्षात आले असतील. हे पहा, आता मी ही एवढी पट्टी इथे करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता मी सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे. आता पहा, हे जे 2 मोती आहे ह्याच्यातून सुई मी बाहेर काढणार आहे. ही अशी सुई ह्या 2 मोत्यांच्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. आणि आता खाली आपल्याला काही नाही, एकदम सोप्या पद्धतीने पाकळ्या बनवायच्या आहे. हे पहा, ही सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे आता आपल्याला मोती ओवून घ्यायचे आहे. 7 मोती, 8 मोती आपल्याला जेवढे ओवायचे तेवढे आपण इथे ओवू शकतो. हे पहा, आता मी इथे 8 मोती ओवून घेणार आहे. हे 8 मोती मी ओवून घेतले आणि ह्याच्यामध्ये घालायला आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. तर तुम्ही एकसारखे मोती घेतले तरी चालतील. मी एका पाकळीला एक कलर, एका पाकळीला दुसरा कलर असे मोती मी वापरलेले आहे. हे पहा, मी हा कलर घेतलेला आहे. आणि आता आपण काय करणार आहे, हे जे आपण 8 मोती ओवलेले आणि हा एक रंगीत, तर हा रंगीत मोती सोडून द्यायचा आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, आता इथे आपले 8 मोती, इथे आपण 7 मोती इकडच्या साईडला, म्हणजे आपले 8 मोती इथे होतात. हे पहा, आता परत आपण 7 मोती ओवून घेऊ धाग्यामध्ये. हे 7 मोती मी ओवून घेतले. मोती मोजून मोजून ओवून घ्या, नाहीतर मग वर खाली अशी आपली डिझाईन तयार होते आणि मग तो आकार व्यवस्थित दिसत नाही. हे पहा, मी हे 7 मोती ओवून घेतले इकडे, हे 8, हे 7, 2 2 4 2 6 2 8. आता आपल्याला काय करायचं, 1 2 3 4, 1 2 3 4 5 6, 6 आणि हा सातवा, ह्या सातव्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, ही इथे आपली पाकळी तयार झाली. ही अशी पाकळी तयार झाल्यानंतर आता परत इथे आपण 8 मोती ओवून घेऊ.
हे 8 मोती आपण ओवून घेतले. आता मी इथे एक लाल कलरचा मोती घेणार आहे. एकसारखे कलर घेतले तरी चालणार आहे, पण आलटून पालटून कलर घेतले तर डिझाईन खूप सुंदर दिसते. करून पहा. हे पहा, हे 8 मोती ओवून घेतले. आणि आता परत आपण हा लाल मोती घेतलेला आहे, त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. हे पहा, धागा ओढून घेतला. आता इकडे आपल्याला 7 मोती ओवून घ्यायची आहे. हे 7 मोती मी ओवून घेतले. आणि आता परत आपल्याला इथून 7 मोती मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 ह्या मोत्यामधून सुई आपल्याला बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. आता परत आपल्याला 7 मोती 8 मोती इथे ओवून घ्यायचे आहे. इथे आपल्या ह्या पट्टीला 4 पाकळ्या होतात ते पहा. परत आता आपण 8 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. शेवटपर्यंत आता आपल्याला हीच प्रोसिजर करायची आहे. 8 मोती ओवून घेतले. आता परत मी दुसरा कलर इथे वापरणार आहे. हे पहा, हा मी एक कलर घेतला. आणि आता परत आपल्याला हे 8 मोती घेतले, 2 2 4 2 7 आणि हा एक रंगीत, तर हा रंगीत मोती बाजूला करायचा आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा. परत इथे आता आपण 7 मोती ओवून घेऊ. डिझाईन एकदम सोपी आहे पण दिसायला सुंदर आहे. साधी सोपी डिझाईन मी तुम्हाला शिकवलेली आहे. आणि आता परत आपल्याला 7व्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत इथे आपल्याला 8 मोती ओवून घ्यायचे आहे. आपली डिझाईन होत आलेली आहे. हे 8 मोती ओवून घेतले पहा. शेवटची पाकळी आपली इथे तयार होत आलेली आहे. आता मी इथे एक लाल कलरचा मोती घेणार आहे. हे पहा, हा एक लाल कलरचा मोती मी घेतलेला आहे आणि आता आपण त्याला साईडला करू आणि वरच्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता इकडे 8 मोती, इथे आपण 7 मोती आणि हा एक मोती म्हणून 8 मोती आपले होतात. आता मी 7 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 7 मोती ओवून घेतले आणि आता आपण ह्या शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा शेवटचा मोती, ह्याच्यातून मी सुई बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढली. इथे आपली पाकळी तयार झाली. चौथी पहा, ह्या अशा पाकळ्या आपल्याला करायच्या आणि महिरप बनवायचे. आता पहा, आता आपल्याला परत इथे पाकळ्यांच्या मध्ये डिझाईन बनवायची. ते पाकळ्यांच्या मध्ये डिझाईन कशी बनवायची ते मी तुम्हाला आता दाखवते. आता मी इथे ही गाठ पाडून घेणार आहे.
काही काही वेळेस सुईसुद्धा मोत्यात आपण डबल डबल टिबल टिबल वेळेला सुई बाहेर काढतो, त्यामुळे सुई अटकून जाते, ती ओढायला थोडासा वेळ लागतो. त्याच्याकरता मी चिमट्याचा उपयोग इथे केलेला आहे. पहा, ही आपली इथे पाकळी तयार झाली. आता आपण इथे गाठ पाडून घेऊया. मी ह्या सगळ्यावरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. आता मी तुम्हाला पाकळीमधली एक डिझाईन सांगते. ती डिझाईन तुम्हाला करायची असेल तुम्ही करू शकता, नाही केली तरी चालते, पण मी एक डिझाईन आणखीन चांगली दिसावी बा म्हणून मध्ये केलेली आहे डिझाईन, ती तुम्हाला मी दाखवते कशी करायची ते. हे पहा, आता मी सुई घेतलेली आहे. सुईला परत धागा ओवून गाठ पाडून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती असे मोती ओवून घ्यायचे. हे पहा, आता ही पाकळी आहे आपली. ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ह्या दोन मोत्यांच्या मध्ये मी सुई बाहेर काढली. आता इथे पहा, इथे आता आपण एक पांढरा मोती घेऊ. एक मी हा मोती घेतलेला आहे, परत एक पांढरा मोती, असे आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे आहे. परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, 3 पांढरे आणि 2 रंगीत असे मोती आपल्याला इथे ओवून घ्यायचे. पहा, हे मोती ओवून घेतलेले आहे असे. आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ह्या पाकळीतला हा जो शेवटचा मोती आहे ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा, धागा ओढून घेतला. ही अशी इथे आपली डिझाईन तयार झाली. आता आपल्याला ह्या पाकळीमध्ये यायचं आहे. तर ह्या पाकळीमध्ये येताना आपण काय करणार, ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. दुसऱ्या पाकळीतल्या मोत्यांमध्ये सुई बाहेर काढली आपण. आणि आता परत आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढणार आहे. ती ही अशी सुई बाहेर काढली पहा. आता परत इथे आपण एक पांढरा मोती घेऊ, एक लाल मोती घेऊ, परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा, असे 5 मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे आणि ह्या शेवटच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपण ह्या पाकळीमध्ये येणार आहे. तर आता ह्या सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे शेजारच्या पाकळीत जाण्याकरता. हे पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता ही पाकळी ती ह्या पाकळीतल्या ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत एक पांढरा मोती, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, 5 मोती आपण ओवून घेतले. आता आपली शेवटची पाकळी राहिलेली आहे. ते हे पहा, हा असा आकार इथे आपला यायला पाहिजे. त्याच्याकरता आपण आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, हा मोती ह्या त्याच पाकळीतल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. समोरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपली ही शेवटची पाकळी. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढणारे. पहा, हा मोती, त्या पाकळीतला हा मोती आणि आता ही शेवटची पाकळी आपण तयार करतो, त्याच्यातले हा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला एक पांढरा मोती, शेवटची पाकळी आहे, आपली डिझाईन होत आलेली आहे. ताटाभोवतीची महिरप मी तुम्हाला शिकवली पहा आणि तुम्ही करून पहा. सोपी महिरप शिकवली मी तुम्हाला. आता एक लाल मोती मी घेतलेला आहे, परत एक पांढरा मोती, परत एक लाल मोती, परत एक पांढरा मोती, 3 पांढरे आणि 2 रंगीत असे 5 मोती आपण दरवेळेस ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण हा असा आकार इथे करून पाहायचा आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झाली. आता आपण ह्या 2-3 मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली ही ताटाभोवतीची महिरप इथे तयार झालेली आहे. आता मी इथे गाठ पाडून घेणार. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. पहा, सुंदर अशी ताटाभोवतीची महिरप आपली तयार झाली. हे पहा, ताटाभोवतीची नवीन प्रकारची महिरप.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.